हाय, राम राम जी. सकाळ सकाळची गुड मॉर्निंग घ्या. शुभ सकाळ सगळ्यांना. झाल्या का झोपा? पाच वाजले, उठा सव्वा पाच. हां, तर चला सकाळ सकाळचं आपलं चाललेलं आहे आजचं स्वयंपाकाचं म्हणलं दाखवा, गप्पा पण मारावं. हां, नंतर उठल्यावर बघा मग व्हिडिओ दमाने. काय उठल्याच्या नंतर निवांत बघा व्हिडिओ. हां, चला आता मला तर उठावं लागतं लवकर, रोहन जातो ना लवकर, त्याच्यामुळं करावं लागतं स्वयंपाकाचं. आणि रो ऋषीचं काय, ऋषी दुपारी उशिरा जातो, हां बारा एक वाजता जातो तो, त्याची दोन वाजता आहे. आणि ऋषी रोहनची सकाळची आहे. तर मग मग स्वयंपाक पण करत असते. मग स्वयंपाक करता करता तुमच्याशी गप्पा पण मारते छानपैकी, है ना. हां, तर चला घ्या काळजी आणि भेटू आता आपण स्वयंपाक करताना. हा, स्वयंपाक करताना भेटू. आणि उठा उठा, सकाळ झाली. <laughs> चला तर, आणि काळजी घ्या, लई ऊन आहे, लई ऊन आहे, काळजी घ्या सगळ्यांनी. कारण आहे ना या उन्हाळ्याचं आहे ना लय जपून राहावा. चला माझ्या अशाच गप्पा राहतील बरं का. तर चला सुरुवात शुभ गणेशापासून, हा का गणेशापासून घ्या सुरुवात. श्री गणेशापासून सुरुवात झालेली आहे. आणि आज आपल्या बघा मस्त गवारीची शेंग शिजायला पण टाकलेली आहे मी. गॅस चालू आहे बघा, दिसतोय का? गॅस चालू आहे, गवारीची शेंग शिजतीये. हे तर चला आता गवारीची शेंग शिजली तर खरं, आता लाईट गेली, नाहीतर मला आहे ना मिक्सरमध्ये आहे ना हे बघा हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा होता खरं तर, पण आता गेलं हे बघा बसली घेऊन, लाईटच गेली, गेले लाईट. हा आली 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 आली. अरे डीमला आली लाईट. अरे डीम आहे देख मंदिर है ना, डीम आहे. ह्या काय पोरांच्या हातरुण हातरुण पांघरुण बघा, ह्या का हे का हे बघा, हे मच्छरदाणी दाखवायचं बघा, मच्छरदाण्या अशा मच्छरदाणी लावून आणि मग असं आहे ना झोपायचं असतं. हा, नाहीतर रात्रीचे मच्छर लय चावतात, लय म्हणजे ना आखरीत मच्छर चावतात. तर चला ह्याच गोष्टीवर थोडंसं बाहेरचं पण दाखवलं. हां, आणि आता सुरुवात स्वयंपाकाला. गवार पण आपली उकळली उकळली बघा चांगली छानपैकी. चला आता ह्या बघा शेंगदाणे काढून घेतल्यात आणि लसण, हिरवी मिरची. तर आपल्याला आहे ना हिरव्या मिरचीतच बनवायची आज गवारीची शेंग. आता तुम्ही बघा पावशेर गवारीची शेंग आणि त्याला एवढ्या हे घेतल्यात हिरव्या मिरच्या म्हणल्यावर मी किती तिखट बनवणार आहे.
मस्त झणझणीत आणि चरचरीत फक्त बनवायची आपल्याला हिरव्या मिरचीतली लसूणमधली. तर चला आता मी वाटून वाटून घेते. चला हे बघा मस्तपैकी शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आता. आता आपल्याला बनवायचं आहे. चला हे बघा मस्त कढई ठेवलेली आहे आणि राईचं तेल पण टाकले, राईचं तेल पण टाकले आणि कढई पण ठेवलेली आहे. आता आपल्याला बनवायची गवारीची शेंगा. तर चला आता मस्त तेल झालेलं आहे, आता मी टाकून घेते हिरवी मिरची आणि लसूण. हिरवी मिरची लसूण टाकलेलं आहे. आता टाकते हळदी, आता टाकते नमक. मस्त हिरव्या मिरचीतली बनवायची बरं का आपल्याला. चला आता मस्त झालं हिरवी मिरची लसूण. आता मी टाकून घेते शेंगदाण्याचा कूट, कारण आपण शेंगदाणे भाजले नव्हते ना, त्याच्यामुळे चांगलं तळून ह्यातच घ्यायचे, हे का नाही. आता मी टाकते गवारीची शेंग. चला हे बघा मस्त गवारीची शेंग आपण बनवलेली आहे. मस्त हिरव्या मिरचीतली लसूण आणि हिरवी मिरची लई मोठी टाकली आहे बघा. आता होऊन दे तवर आता मी पीठ मळून घेते छानपैकी. तर कशी वाटली हिरव्या मिरचीतली मस्त गवारीची शेंग, हिरवी मिरची आणि ते हे काय नाव त्याचं, लसण, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट बघा.
है ना, छान आहे ना. तर चला आता दूध पण लागलेलं आहे आपलं गरम व्हायला. सकाळ सकाळची तयारी. चला आता मस्तपैकी आपलं गुस्से मारपीठ म्हणून घेऊ. भाजी आपली व्हायला लागलेली आहे. दूध पोरांना दिलेलं आहे दोन्ही. हे बघा दोन्ही पोरांना दूध दिलेलं आहे. तर आता हे दूध घेतील आणि बाकीची पुढची कामं. आणि माझा चहा काय मी अजून बनवलेला नाही आहे, कारण पोरांचंच हे होत नाही लवकर, तवा तर आपण बनवायचं ना. आता पोरांचं त्यांचं दूध झालं, आता माझा चहा पण होणार आहे, दाखवल तुम्हाला. चला मस्त आपलं गुस्से मारपीठ तयार आहे. आता मी बन बनवते रोट्या. हा चला आता बनवू रोट्या, है ना. रोट्याचं बनवूस तर असं येतं आहे ना, घाम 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 नुसतं धारा लागतात घामाच्या. बाकीचं स्वयंपाक वेगळा आणि रोट्या हे बनायचं म्हणलं ना की पूर्णपणे त्याच्यावर निर्भर राहावं लागतं. बघा आहे का. तर काल कोणाचं कोणाला व्हिडिओ आवडले मी टाकल्यात बघा ते सुया घे पवत घे वाळ घे मनगड आणि काय त्या चकण्या राधाबाई. रोट्या कशा चालल्यात बघा, मस्त व्हायला लागल्यात. येत नाही ॲक्टिंग तरी पण करायचे, ते पण तुमच्यामुळं. तुम्ही आहे ना मला म्हणजे चांगला साथ प्रसि पती प्रतिसाद द्यायला लागलाय, त्याच्यामुळं मी जरा आहे ना खुल्ली म्हणजे यायला लागले मला थोडासा डान्स वगैरे करायला लागले, जसं येईल तसं आपलं बरं का. हा ह्या का आपल्या मस्त रोट्या, ह्या गोष्टीवरच ह्या का रोट्या पण झालेल्या आहेत, आहे का. हा झाल्यात ना छान मस्तपैकी गरमागरम रोटी या मस्त. हे बघा आता ह्या राहिल्यात ना, ह्या ह्या का ह्या माशी ह्या आता ह्या राहिल्यात ना, ह्याच्या मी परोठे बनवते आता दोन तीन. ऋषी ऋषीसाठी परोठे बनवते. रोहन तर खात नाही परोठे, कारण त्याची एक्सरसाइज चालू असते. तेव्हा एक्सरसाइज करतोय, एक्सरसाइज चालू आहे त्याचं. चला या मस्तपैकी चहा प्यायला सगळ्यांनी. आता सगळ्यात लास्ट माझा चहा चालू आहे बरं का. हा आता पोरांचं दूध झालं, स्वयंपाक झाला, त्यांचं नाश्त्याचं दिलं सगळं. आता हे माझा चहा. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. हां चाललाय काय चहा बनवायचा.
तर चला हे बघा स्वयंपाक मस्त झालेला आहे आपला छानपैकी. हा तर हे का हे ऋषी, हे का पहिलं तर माझा चहा आहे, हे ऋषीला दिलाय. म्हणते परोठे तर बनवले मम्मी, मग चहा पण बनव की. तर आता त्याचे हे बघा परोठे आणि चहा हे आहे ऋषीचा देते ऋषीला. आजा ऋषू आपला उठा कर, उचलला तर तिकडं बस आपलं उचलून. <laughs> कारण इथं आता त्या का त्या का ऋषीचं बसणं. चहा आणि दूध, हे दूध पेलं नाही, हे हे बारकं नाही पेलं, बारका रोहन ह्यो मोठा आहे बरं का. हा देखा ऋषी,
हाय.
हे मोठा, आणि रोहन हे बारकं आहे, बारकं.
हाय.
हा दूध नव्हता पेला तेव्हा, एक्सरसाइज चालू होती त्याचं. तर चला आता हे बघा मस्त आपली हिरव्या मिरचीतली गवारीची शेंग कशी वाटली, कशी वाटली हिरव्या मिरचीतली गवारीची शेंग?
एकच मिनिट.
एकच नंबर वाटली का?
हम्म.
हा ऋषीला तर एक नंबर वाटली, तुम्ही सांगा तुम्हाला कशी वाटली? हे का आणि आपल्या टोपलंभर रोट्या. हा मग मुख्याने काय असं असं करतोय त्या
स्वाद आ गया. स्वाद आ गया.
सवाद आ गया, सवाद आ गया. तर चला हे बघा हे आपला आजचा मस्त स्वयंपाक सकाळ सकाळचा दाखवला तुम्हाला पण. आता हे जाणार आहे ड्युटीला, साडे किती वाजता, साडेसात वाजता घर सोडतोय ह्यो, कारण सायकलवर जातोय ना त्याच्यामुळं. आणि मोटरसायकल बाईकवर दुपारी लय ऊन असते ना, त्याच्यामुळे मग ऋषी उन्हाचा मोटरसायकलवर जातो बाईकवर. आणि रोहन सकाळ सकाळ थंड असते ना गार हवा, त्याच्यामुळे मग ते सायकलवरच निघतो. तर चला आता मी आहे ना पोराला अरे ले ना ह्याला जेवाय वाढते. चला आता रोहनला पण हे बघा गवारीची शेंग आणि रोट्या दिल्यात, त्याला सुद्धा वाढलंय जेवायला. आणि हे बघा हे आहे ना टिफन पण पॅक केलेला आहे रोहनचा. तो जाणार सकाळी आणि ह्यो जाणार आहे, ह्यो जाणार सकाळ बोलव जेवायला.
अरे ये नाश्ता करायला सगळेजण.
आ नाश्ता करायला मी विसरली होती, सकाळ सकाळचा नाश्ता चालू आहे पोरांचा, तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. हा आणि ऋषीचं ऋषी जाणार दुपारी. तर चला आजचा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? हो का गे लावून ठेवल्या रोट्यांना, हो का असं गे लावायचं, हो का असं ठेवावं लागतं हो का.
हे अशा घी लावून आणि असं ठेवायचं. हे बघा, हे बघा आता, हे बघा अशा अशा घी लावायच्या. हे बघा खालीपर्यंत असं घी लावायचं आणि असे शिग लावून ठेवायचे. हो का असं असे शिग लावून ठेवायच्या. आणि आता कशा माहिती का, ह्या नरम राहत्यात आणि नाहीतर मग उन्हामुळे ना सुकून जात्यात रोट्या दुपारपर्यंत, तर त्याच्यामुळे हे असं. तर चाललंय रोहनचा नाश्ता.
मस्त झाली आहे मस्त.
चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू असंच आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि बाय करा रे.
बाय. बाय.
चला.
बाय.